शाहूराजे आणि ताराराणी यांच्यात फूट का पडली? मुघल शासक मुहिउद्दीन मुहम्मद औरंगजेबाचा सतराशे सातमध्ये दख्खनच्या अहमदनगरला मृत्यू झाला तेव्हा त्याच्याकडे सोळाशे अठ्ठ्याहत्तर ते सतराशे सात या कालखंडात मुघल मराठा संग्रामात कैद झालेले कित्येक लोक बंदिस्त होते. त्यांच्यामध्येच सोळाशे एकोणनव्वदमध्ये रायगड पडल्यावर कैद झालेले स्वराज्याचे वारसदार युवराज शिवाजी दुसरे उर्फ शाहू बिन छत्रपती संभाजीराजे भोसले हे होते. औरंगजेब मेल्यावर त्याच्या तीन मुलं म्हणजे तिघेही भाऊ दिल्लीकडे तख्त मिळवायला निघाले. वाटेतच मराठ्यांसारख्या कडवट व कणखर बाहेरील सत्तांची या सत्तासंघर्षात एकमेकांविरुद्ध मदत होऊ नये म्हणून त्यांच्यातच आपापसात कलह लावून त्यांना क्षीण करायला शहेजादा आझमने एक युक्ती काढली व आपल्या ताब्यातील मराठ्यांचे वारसदार शाहूराजे यांना नर्मदेच्या तटावर दोहरा गावाजवळ जुल्फिकार खान, राजा सवाई जयसिंह कच्छवाह यांच्या सल्ल्यानं सोडून दिलं. शाहूराजे आता त्यांच्यासह कैद असलेल्या महादजी यमाजी बोकील, गदाधर प्रल्हाद नाशिककर, उद्धव योगदेव मोरोपंत सबनीस, कृष्णाजी महादेव जोशी व पुढे ज्योत्याजी केसरकर यांच्यासारख्या निष्ठावंत लोकांना घेऊन सातपुडा ओलांडून खानदेशात पोहोचले. यावेळी सात वर्षापासून अविरत मराठ्यांचं नेतृत्व आपल्या अल्पवयीन मुलास शिवाजीराजे यांस गादीवर बसवून छत्रपती राजाराम महाराजांच्या विधवा ताराबाई करत होत्या. या काळात त्यांनी स्वराज्याची केलेली सेवा वाखण्याजोगी होती. परंतु या सात वर्षात त्यांनी आपला महत्त्वाकांक्षी स्वभाव सोडला नव्हता, ज्यामुळं स्वराज्याचे एकनिष्ठ रामचंद्र निळकंठ बावडेकर सारखे अनेक लोक राजकारणातून अंग काढू बघत होते. शिवाय या काळातच अनेक लोक ताराराणीचे चिरंजीव शिवाजीराजे यांच्याऐवजी शाहूराजे हेच खरे वारसदार आहेत असं मानत होते. सात वर्ष औरंगजेबापासून स्वराज्याचं रक्षण करत असल्यानं कर्माने आता स्वराज्यावर आपल्या मुलाचा हक्क आहे असं ताराबाईंचं म्हणणं होतं. पण जन्माने मात्र मराठ्यांच्या गादीचे खरे अधिकारी शाहूराजे आहेत असं शाहूराजे खुद स्वर्गीय छत्रपती राजाराम महाराजांनाही आणि अनेक लोकांना वाटत होतं.
या संघर्षात आपल्याकडे लोक फितुरी करू नये म्हणून ताराराणीनं सर्व मोठमोठ्या आसामींना जलधारा हाती घेऊन शपथा दिल्याचं वर्णन आढळतं, ज्याला जागून पेशवे निळकंठ मोरेश्वर पिंगळे, प्रतिनिधी परशुराम त्र्यंबक किन्हईकर, मंत्री रामचंद्र त्र्यंबक पुंडे, सरखेल कान्होजी तुकोजी आंग्रे यासारख्या लोकांनी ताराराणींचाच पक्ष धरून ठेवला. फितुरीची भीती वाटल्यानं ताराराणीनं अमात्य रामचंद्र निळकंठ बावडेकर यांना तर विशाळगडी चांदीच्या बेड्या घातल्या, म्हणजेच राजकैद केली. जन्मसिद्ध अधिकाऱ्याचा की कर्मसिद्ध व्यक्तीचा पक्ष धरावा हे न समजून सचिव शंकराजी नारायण गांडेकर यांनी तर शेवटी जलसमाधी घेतली. पण शपथ मोडूनही सेनापती धनसिंह शंभूसिंह शंभूसिंह उर्फ धनाजी जाधवराव, बाळाजी विश्वनाथ भट, चिमणाजी दामोदर मो मोघे, बहिरोजी मोरेश्वर पिंगळे, चिटणीस खंडोबल्लाळ चित्रे, मानसिंह मोरे यांच्यासारखी मोठी मंडळी शेवटी शाहूराजांनाच जाऊन मिळाली व मराठी राज्यात फूट पडून पुढे सतराशे अकरामध्ये वारणेच्या तहानुसार स्वराज्याचे सातारा व कोल्हापूर असे दोन भाग झाले. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.